आज आपण इथे ना खोबऱ्याची वडी किंवा खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि आता श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यात उपवास असतात किंवा विविध सण असतात, त्यावेळेस आहे ना आपण ही मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी ना खोबऱ्याची बर्फी नक्कीच बनवू शकतो. चवीला अप्रतिम लागते. त्याचबरोबर रक्षाबंधनही जवळ आलेलं आहे. सो रक्षाबंधनसाठी आहे ना बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा अशी घरच्या घरी ना तुम्ही ही खोबऱ्याची बर्फी किंवा वडी करून बघा, खूप सोपी आहे. त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये ना तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे बनवणार आहोत मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी खोबऱ्याची वडी. तर खोबऱ्याची वडी बनवण्यासाठी ना इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर त्यासाठी साहित्यामध्ये मी इथं घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट. हे डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला इझिली कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल होईल. त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहे एक वाटी साखर, एक वाटी दूध. सोबतच इथं मी साधारणतः दोन चमचे अमूल फ्रेश क्रीम घेतलेला आहे. अमूल फ्रेश क्रीम नसेल तर घरात उपलब्ध तुम्ही दुधावरची जी साय असते ना ती सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर इथं घेतलेले आहे वेलची पावडर, हलकासा मी इथं टा केशरी रंग यात ॲड करणार आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना खोबऱ्याची वडी बनवण्यासाठी ना सुरुवातीला मी काय करणार आहे की माझ्याकडे अशी ही एक प्लेट आहे, या प्लेटला आहे ना मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. सगळ्या बाजूने सगळ्या कडा तूप लावून घ्यायचं आहे. तर आता तुमच्याकडे जर बर्फीचा ट्रे असेल किंवा कोणतंही ताट असेल ना त्याला असं तूप लावून आधी रेडी करून ठेवा, कारण नंतर वेळ भेटणार नाही आपल्याला. त्यानंतर ना इथं मी पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये ना एक वाटी दूध ॲड केलेलं आहे आणि सोबतच इथं मी एक वाटी साखर ॲड करणार आहे. तर आता इथं मी एक वाटी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर वडी जास्त गोड हवी असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता आहे ना इथं दूध आणि साखर मिक्स करून घ्यायचं आहे आणि या स्टेजला गॅसची फ्लेम ऑन करायची आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला पॅन तापून त्यात दूध नाही ॲड करायचं, तर आधी दूध आणि साखर ॲड करून घ्यायचं आणि त्यानंतर आहे ना गॅसची फ्लेम ऑन करायची आहे आणि हे दूध आणि साखर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर या दुधात संपूर्णपणे विरघळलेली आहे. बरं, आता इथे मी दूध कोणतं वापरलं तर इथे मी कच्चं दूध नाही वापरलेलं. आधी हे दूध मी गरम करून घेतलं होतं. रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड झाल्यानंतर पुन्हा ते दूध मी घेतलेलं आहे आणि साखर त्यात मिक्स करून ना छान यात साखर विरघळली गेली पाहिजे. आता ना जशी जशी साखर विरघळते ना साखरेचं पाणी होतं आणि दूध आहे ना हलकंसं ते पातळ होतं. आपल्याला याच टेक्स्चरचं दूध हवं आहे. दूध जास्त घट्ट नको आहे, थोडंसं पातळ दूध घ्याय झालं पाहिजे. त्याचबरोबर इथं गाईचं किंवा म्हशीचं तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. आता आहे ना यात मी थोडंसं केशरचं दूध ॲड केलेलं आहे. हे टोटली ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता केशरचं दूध ॲड केल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा दोन तीन मिनटं आहे ना मी हे छान उकळून घेणार आहे. साधारणतः एक पाच मिनटं आपल्याला हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता की हे दूध आहे ना मध कसं असतं आपलं, येस, तसं याचं टेक्स्चर झालेलं आहे. आता आहे ना या स्टेजला आपण यात ॲड करणार आहोत हे Desiccated Coconut आणि हे ना या दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला तुम्हाला असं वाटेल की ह्या जे खोबरं आहे याने सगळं दूध ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे, पण घाबरू नका, कारण खोबऱ्याला आहे ना आमचं तेल असतं. जेव्हा जेव्हा खोबऱ्याचं तेल असं रिलीज होतं ना तेव्हा छान त्याला एक ते मिक्स होतं दूध आणि छान असे ना ओलसरपणा येतो. तर हे बघा तुम्ही बघू शकता छान हे मिक्स झालेलं आहे या स्टेजला दूध. आणि ना हे बघा हलकंसं ना खोबऱ्याला इथं तेल सुटायला लागलं आहे, त्याच्यामुळे ना छान एक मॉइश्चर पकडतं. म्हणूनच आहे ना ह्या खोबऱ्याच्या बर्फीला तुपाची कसलीही गरज नाही, ना तूप ना खवा काहीही वापर न करताय ना आपण मस्त अशी खोबऱ्याची बर्फी करणार आहोत. आणि बघा आता तुम्ही बघू शकता या स्टेजला दूध छान मिक्स झालेलं आहे. आता आहे ना यात मी ॲड करणार आहे दोन चमचे अमूल फ्रेश क्रीम. तर आता इथे मी अमूल फ्रेश क्रीम वापरलेली आहे. अमूल फ्रेश क्रीम वापरल्यामुळे काय होतं की ही जी बर्फी किंवा वडी आहे ना ही छान मऊसूत होते आणि त्याला एक छान आहे ना ग्लेज येतो, एक चकाकी येते, म्हणून आपण यात अमूल फ्रेश क्रीम वापरलेली आहे. अमूल फ्रेश क्रीम नसेल ना तर तुम्ही घरची सायही वापरू शकता, त्याने सुद्धा सेम असंच टेक्स्चर येणार आहे. माझ्याकडे साय नव्हती म्हणून मी अमूल फ्रेश क्रीम वापरलेली आहे. तर हे बघा आता सगळं हे छान मिक्स झालेलं आहे. आणि हे या स्टेजला आहे ना तुम्ही गोड झालंय की नाही ते बघा आणि पुन्हा थोडंसं साखरेचं पाणी ॲड केलं तरी काही हरकत नाही. आता आहे ना इथं मी हलकासा केशरी रंग ॲड केलेला आहे. फूड कलर टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर कलर नसेल आवडत तर तुम्ही कलर स्किप करू शकता, अशीही खोबऱ्याची बर्फी करू शकता. तर हे बघा मस्त असं आहे ना इथं कलर मिक्स झाल्यानंतर वेलची पावडर मी ॲड केलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की आता ह्या ज्या वडीचं जे म्हणजे खोबऱ्याचं जे टेक्स्चर आहे ना ते छान घट्ट झालेलं आहे. त्यामुळे या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे. अगदी सात मिनिटात आहे ना ही खोबऱ्याची वडी रेडी होते. त्यामुळे ना या रक्षाबंधनाला तुम्ही घरच्या घरी अशी ही खोबऱ्याची वडी करून बघा, खूपच सुंदर लागते, अगदी झटपट बनते, त्यामुळे केव्हाही बनवू शकता. आणि हे बघा मस्त असं हे मिक्सचर रेडी झालेलं आहे. आता आहे ना ज्या आपण ताटाला तूप लावून घेतलं होतं ना त्यामध्ये हे सगळं मिक्सचर काढून घेणार आहोत आणि इव्हनली सगळीकडे स्प्रेड करणार आहोत.
तर ही जी सगळी प्रोसेस आहे ना ही लगेच करायची आहे, कारण थंड झाल्यानंतर त्याच्या एवढ्या बर्फी व्यवस्थित पडणार नाही. आणि हे बघा मस्त एकसारखं आहे ना हे सगळ्या बाजूने मी पसरून घेणार आहे. आता इथे मी ना ड्राय कोकोनट वापरलं होतं. सेम हीच पद्धत वापरून ना तुम्ही ओल्या नारळाच्या सुद्धा वड्या बनवू शकता, त्याही अप्रतिम बनतात. कसंही ओला नारळ किंवा सुकं खोबरं कशाचंही बनवा, दोन्ही वड्या छान बनतात. तर आता हे बघा इथे तुम्ही बघू शकता छान मी हे सगळीकडे पसरून घेतलेलं आहे आणि छान हे मऊसूत असं केलेलं आहे. आता इथे आहे ना ही बर्फी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे आपल्याला तूप, तुपाची गरज नाही किंवा खव्याची गरज नाही. हे दोन्ही न वापरता मस्त अशी खोबऱ्याची बर्फी किंवा वडी आपण बनवू शकतो. आता आहे ना इथे तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स टाकू शकता. माझ्याकडे असा सिल्वरचा वर्क होता, येस, तो मी लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे हा चांदीचा वर्क नसेल ना तर तुम्ही याऐवजी ड्रायफ्रुट्स वापरा किंवा आहे ना नुसतं जे डेसिकेटेड कोकोनट असतं ना ते वरून भुरभुरा, कशाही पद्धतीने करा, छान लागतं. आता आहे ना सिल्वर वर्क लावल्यानंतर आहे ना मी काय करणार, एक अर्धा तास ही जे खो खोबऱ्याच्या बर्फीचं प्लेट होती ना ही फ्रीजमध्ये सेट करायला ठेवली होती आणि अर्ध्या तासानंतर ना छान सेट झाल्यानंतर आता मी याच्या वड्या कापून घेणार आहे. रूम टेम्परेचरला जरी तुम्ही सेट करायला ठेवलं ना तरी काही हरकत नाही, पण मला लवकर शूटिंगला दाखवायचं होतं त्यामुळे मी हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलं होतं. छान पटकन सेट झालेलं आहे आणि हे बघा मस्त अशा आहे ना याच्या आता आपण वड्या कापून घेणार आहोत. तर तुम्ही ही जे मी आज रेसिपी तुमच्यावर शेअर केली ना ती नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. घरातल्या सगळ्यांना अगदी झटपट बनते ही मिठाई, त्यामुळे ना जेव्हा केव्हा गोड खाण्याची इच्छा होत असेल ना त्यावेळेस ना तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करून बघा, मस्त होते. तर हे बघा इथं सगळ्या वड्या कापून झालेल्या आहेत आणि हे बघा मस्त अशी मऊसूत छान ज्युसी अशी ही ना खोबऱ्याची वडी किंवा बर्फी रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघा मस्त झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ना ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या आणि गोड रेसिपीसाठी आपण भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.